कराड पंढरपूर महामार्गावर सांगोला तालुक्यातील कटफळनजीक असलेल्या बंडगरवाडी येथे कंटेनरखाली चिरडून पाच महिला जागीच ठार झाल्या तर दोन जखमी झाल्या आहेत. जखमींना पंढरपूर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आज दुपारी ही घटना घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सांगोला तालुक्यातील कटफळ येथील काही महिला कामगार बंडगर येथे मजुरीसाठी गेल्या होत्या. आपलं काम उरकून घरी परत येण्यासाठी बंडगरवाडी येथील कराड पंढरपूर महामार्गावरील थांब्यावर थांबलेल्या होत्या. यावेळी एम एच पन्नास एन सत्तेचाळीस सत्तावन्न हा कंटेनर पंढरपूरहून भरधाव वेगाने येत असताना चालकाचा ताबा सुटल्यामुळे सदरचा कंटेनर महिलांच्या अंगावर जाऊन चिरडल्या गेल्या. यामध्ये पाच महिला ठार झाल्या असून दोघीजणी जखमी झाल्या आहेत. जखमींना तातडीनं पंढरपूर रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच कटफळ परिसरात शोककळा पसरली आहे.